आरोग्य रक्षक राखी अभियान बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. तरुण भारत संवाद व जिल्हा परिषद आरोग्य विभाग कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित आरोग्य रक्षक राखी अभियान बक्षीस वितरण समारंभ जिल्हा परिषद कार्यालय कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुकामधील जवळपास 750 आशा वर्कर यांनी भाग घेतला होता. तसेच 750 महिलांमध्ये 45 आशा वर्कर यांची निवड करण्यात आली. 45 आशा वर्कर यांच्या निवडीमध्ये मिंचेगावच्या आशा वर्कर कविता नेताजी घाटगे व सारिका संदीप कांबळे यांचा 12वा क्रमांक आला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय शिक्षण आरोग्यमंत्री माननीय श्री हसन मुश्रीफ साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते तरुण भारत संवाद आरोग्य रक्षक राखी अभियान विजेत्या आशा वर्कर यांना पारितोषिक देण्यात आले. त्यावेळी कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित असणारे तरुण भारतचे पदाधिकारी यांनी व आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत जाधव, मिणचे.